इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करत आहेत याची चिंता करणे हा मानसिक थकव्याचा एक मोठा स्रोत ठरतो. सतत इतरांच्या मतानुसार वागण्याचा प्रयत्न केल्यास आपण स्वतःचं खरं स्वरूप हरवतो. मानसशास्त्र सांगतं की सोशल अप्रुव्हल मिळवण्याची गरज नैसर्गिक आहे, पण तीच जर आत्ममूल्य ठरवत असेल तर ती धोकादायक ठरते. प्रत्येक व्यक्तीचा अनुभव, दृष्टिकोन वेगळा असतो. त्यामुळे सगळ्यांना समाधान वाटेल असं वागणं अशक्य आहे. त्यामुळे स्वतःबद्दलचा आत्मविश्वास आणि स्वीकृती महत्त्वाची आहे. आपण जे आहोत, जसे आहोत, त्यात एक नैसर्गिक सौंदर्य आहे. हे सौंदर्य केवळ चेहऱ्यात नव्हे, तर तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या संवेदनशीलतेत, तुमच्या सहानुभूतीत आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला संपूर्णपणे स्वीकारता तेव्हा इतरांचं मत अप्रासंगिक वाटायला लागतं. म्हणूनच स्वतःवर प्रेम करा, स्वतःला समजून घ्या आणि हे ध्यानात ठेवा, तुम्ही निसर्गतः एक सुंदर व्यक्ती आहात. धन्यवाद.